संपूर्ण नाशिक जिल्ह्याचे लक्ष वेधणाऱ्या तसेच त्र्यंबकेश्वर तालुक्याचा आर्थिक कणा असलेल्या त्र्यंबकेश्वर विविध कार्यकारी सहकारी संस्था सोसायटीचे चेअरमॅन नियुक्तीसाठी बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी निवडणूक निर्णय अधिकारी पराये साहेब तसेच संस्थेचे सचिव रामदास महाले यांच्या अध्यक्षतेखाली सकाळी अकरा वाजता संचालक मंडळाची बैठक बोलावण्यात आली. यावेळी चेअरमॅन पदासाठी निवृत्ती पाटील कोठुळे यांचा निर्धारित वेळेत अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. त्र्यंबकेश्वर तालुक्याचे ज्येष्ठ नेते संपतराव नाना सकाळे, सुरेश तात्या गंगापुत्र तसेच युवराजप्पा कोठुळे तसेच नवनाथ नाथा नाना कोठुळे यांच्या मार्गदर्शनाखाली निवृत्ती पाटील कोठुळे यांची चेअरमॅनपदी बिनविरोध निवड करण्यात आली. माजी चेअरमॅन लक्ष्मीकांत थेटे आवर्तन पद्धतीने राजीनामा दिल्याने रिक्त जागी निवृत्ती पाटील कोठुळे यांची चेअरमॅनपदी बिनविरोध निवड करण्यात आली. त्यांच्या निवडीप्रसंगी शिवाजीराव कसबे यांनी आपले मनोगत व्यक्त करत त्यांना शुभेच्छा देखील.
त्र्यंबकेश्वर विविध सोसायटीवर आमचे मोठे बंधू, मार्गदर्शक, आमच्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते निवृत्तीभाऊ कोठुळे यांची त्र्यंबकेश्वर विविध सोसायटीवर चेअरमनपदी या ठिकाणी निवड झाली. त्यांच्या या निवडीच्या प्रसंगी तालुक्यातील सर्वच राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. त्यापैकी आमच्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय संपत नाना सकाळे, या त्र्यंबकेश्वर नगरीचे लोकनेते आदरणीय सुरेश तात्या गंगापुत्र, युवराज आप्पा कोठुळे, नवनाथ नाना कोठुळे, त्याचप्रमाणे सर्व सोसायटीचे संचालक समाधान पाटील बोडके असतील, सर्वच मान्यवर या ठिकाणी या निवडीच्या प्रसंगी उपस्थित होते. खऱ्या अर्थाने आज त्र्यंबकेश्वर सोसायटी आज या ठिकाणी एन डी सी बँक असेल, या एन डी सी बँकेला जे कर्ज आहे ते कर्ज दोन हजार सोळापासून या ठिकाणी खऱ्या अर्थाने मिळत नाही. मी आमच्या शेतकरी सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने विनंती करतो की या शासनाने या एन डी सी बँकेला त्वरित कर्ज द्यावा. या कर्जाच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम या ठिकाणी सॉल्व्ह होतील. आणि आज आमचे बंधुराजे या ठिकाणी चेअरमनपदी त्यांची निवड झाली. खऱ्या अर्थाने त्यांच्या या त्र्यंबकेश्वर विविध सोसायटीच्या संचालक आणि ते आमचे चेअरमन या ठिकाणी सर्वांचा या ठिकाणी विकास करतील, अशीच मी आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने भाऊंना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांच्या हातून त्या तालुक्याची जनतेची अशीच सेवा घडत राहू हीच मी सदिच्छा व्यक्त करतो. आमच्या कसबे परिवाराच्या वतीने, आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने आणि शिवसेना त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी भाऊंना शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
त्यांच्या या निवडीप्रसंगी त्र्यंबकेश्वर तालुक्याचे ज्येष्ठ नेते संपत नाना सकाळे, सुरेश तात्या गंगापुत्र, लक्ष्मीकांत थेटे, युवराजप्पा कोठुळे, नवनाथ नाना कोठुळे, कैलास चोथे, समाधानजी बोडके पाटील, व्हाईस चेअरमॅन आरतीताई अडसरे, दिलीप चव्हाण, किरणकाका अडसरे, पिंटू यो तुंगार, योगेश तिघे, शिवाजीराजे कसबे, रावसाहेब कोठुळे, अरुण दाते, रंगनाथ मिंदे, सुनील मेढे, शिवाजी कोठुळे, दिलीप कोठुळे, कारभारी कोठुळे, भैरू कोठुळे, पुंडलिक कोठुळे, अशोक कोठुळे आणि सर्वच संचालक उपस्थित होते. तसेच विक्रम कोठुळे यांनी सर्व संचालक तसेच सभासदांचे आभार मानले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी, त्र्यंबकेश्वर.